जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण?
नमस्कार गणेश दादा. हॅलो मयुरी ताई, हॅलो, नमस्कार. तिकडच्या चॅनलला का रे सपोर्ट करत नाही तुम्ही सगळे लोक? अमोल दादा नमस्कार. रुपेश दादा नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे. गाव कोणतं आहे? गाव रत्नागिरी आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र गणेश दादा. अरे मी तिकडं लाईव्ह चालू केली होती आता आणि तिकडंच लाईव्ह का चालू करणार आहे थोड्या वेळाने. ह्या चॅनलच्या बायोमध्ये जावा. ताई तुझी तू मेहनत कशी चालू ठेव, तू खूप पुढे जाशील भविष्यात. जर काही प्रॉब्लेम झाले तर फॅमिलीची साथ सोडू नको. छोट्या मुला चांगलं शिक्षण द्या आणि नेहमी मेहनत हसत राहा. हो, नेहमी हसत राहा. हो, ओके दादा. मेरा भारत महान. तर माझ्या ह्या चॅनलच्या आयडीमध्ये, ह्या चॅनलच्या प्रोफाईलमध्ये जा आणि माझ्या मुलीचं चॅनल आहे तिथे सब करा सगळ्यांनी. आणि त्या चॅनलवर पण लाईव्ह चालू असते आपली. ह्या चॅनलच्या बायोमध्ये गेलात तर त्या चॅनलची लिंक टाकली आहे, तिथे पण लाईव्ह चालू असते बरं का. 4 दिवस झाले आज ती लाईव्ह चालू झाली आहे. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. छोट्या मुलीचा चॅनल आहे तर सपोर्ट करा सगळ्यांनी. सगळ्यांनी सपोर्ट करा आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. लाईव्हला लाईक तुम्ही कोणीच करत नाही. काय झालं तुला एवढा राग लाल व्हायला? शेतातल्या मिरच्या पिकल्या वाटतं, लय लाल झाल्या वाटतं. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. जय महाराष्ट्र. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? नक्कीच सांगा. माऊलीला झोपव ना, तिला पण झोपव ना. झोप सांग. तुला झोप लागली? झोप झोप, तू पण झोप, डोळे बंद कर.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. कमेंट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी पटपट. कमेंट का दिसत नाही आहेत? कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट दिसत नाहीत कुणाच्या. कमेंट कुणाच्याच दिसत नाहीत. मला वाटते कमेंट दिसत नाहीत, कुणाच्याच कमेंट दिसत नाही आहेत. काय झालं रे बाबा, कमेंट का दिसत नाही आहेत? कमेंट नाही दिसत कुणाच्याच यार, काय झालं? बरं, कमेंट दिसत नाही आहेत.
कमेंट दिसत नाहीत कुणाच्याच, कुणाच्याच कमेंट दिसत नाही आहेत मला. कमेंट करा सगळ्यांनी. काय झालं बाबा, काय माहिती.